का या आई का? ए पोरानो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. ए हंबरडा फोडल बघती, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघती. ए हंबरडा फोडल ती, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघती. ए पोरा, कारण आहे बघ त्याला, कारण आहे बघ. ए हंबरडा फोडल, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघते. तिच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ. ए तिच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ. तिच्या डोळ्यासमोर तिची बिचारी गरीब आई येईल बघ. ए अक्का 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 करत तिच्या माग पुढं, अक्का अक्का करत तिच्या माग पुढं, ए अक्का अक्का करत तिच्या माग पुढं करणार ते लहान लेकरू, तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ.
म्हणजे दोन दोन तीन तीन लोक धरायचे रे पब्लिकचे.
ए! स्वतः उपाशी राहणारा पण त्याच हातानं तिला घास भरवणारा तो बाप तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. एकच अंगावर लुगडा, 50 ठिकाणी फाटलेला, 40 ठिकाणी शिवलेलं, पण तिच्या अंगावर नवीन कपडा चढवणारी ती आई तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या माग पुढं पळणार ते लहान लेकरू, तिचा भाऊ शिकून आता मोठा झाला, पण गरीब बहिणीला मात्र विसरून गेला. तो भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. तुझी आई तुझ्या गळ्यामध्ये पडल, तुझी आई तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि हंबरडा फोडत तुझी आई तुला म्हणाल, खराय पोरी, खराय, हे पोरी खराय. 25 वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होते बघ, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. हे पोरी, तुझं वय 1 वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा तुझ्या आजोळी घेऊन जात होती बघ, तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी, आता 25 वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ. त्याला कारण आहे बघ पोरी, त्याला कारण आहे बघ, ए त्याला कारण आहे बघ. 25 वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षता पडल्या बघ. तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना मी कसा तर काढला बघ तिथं. आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. अहो अहो अहो, जाऊ का हो, एकदा जाऊ का? आईला एकदा डोळं भरून बघून येऊ का? एकदा बापाला मिठी मारून येऊ का? तुमच्या परवानगीशिवाय मी नाही जाऊ शकत, मला माहिती आहे. सांगा ना हो, द्याल का हो मला परवानगी? माझ्या डोळ्यातल्या अश्रू आणि माझा हंबरडा पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. एसटी पुरता पैसा आहे, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता. हे पोरी, तुझ्या बापाचा आताचा बंगला, गाडी, थाटमाट बघू नको. त्यावेळेला एका पत्र्याच्या घरामध्ये आम्ही राहत होतो बघ. तुझा बाप एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा जा, जा जा जा, रडू नको, जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण हे बघ का, पहिल्यांदा चाललीस म्हणून पाठवतोय बघ, सारखं सारखं तुला आता जाता येणार नाही बघ. आणि जर सारखं सारखं जायचं असेल तर कायमच तिकडे निघून जायचं, परत इकडे यायचं नाही बघ. हे पोरी, एकीकडे सासर होतं, एकीकडे माझा आईबाप होता, हे मध्येच माझी घुसमट होत होती. काय करावं मला कळत नव्हतं बघ, काय करावं मला कळत नव्हतं. हे तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बघ, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती बघ, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होते बघ, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आबा म्हणून कधी एकदाची मी बापाच्या गळ्यामध्ये पडते, कधी एकदाच ते अक्का अक्का करत हे माझ्या माग लागणार, माझ्या काकावरून फिरणार ते लहान लेकरू कधी एकदाच माझ्या समोर येतं आणि त्याच्या गालावरून हात फिरवत 10 रुपयाची नोट कधी एकदाची मी त्याच्या हातावरती ठेवते. हे पोरा, आई बापाला त्रास देत नाहीस ना आता? कधी एकदाची मी त्याला विचारते, हे पोरी, हे तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होती बघ, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होती बघ, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली उतरत होती बघ, घराच्या दिशेने मी धावत होती बघ, माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं बघ पोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं बघ पोरी, आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण पोरी, माझं बालपण अगदी तसाच गेला होता बा. तिन्ही सांजाला जेव्हा शाळेतून मी घरी येत होते, अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होते, अंगणातूनच मी घरात शिरत होती. आबा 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 आबा, उद्या तुम्हाला आबा शाळेत बोलवलंय, आबा आबा उद्या मला हे पाहिजे, आबा उद्या मला ते पाहिजे. हे माझा बाप मला जवळ घ्यायचा, हे माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे मेलोय का काही मी अजून येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. हे माझ्या लेकरा, सकाळी शाळेला गेलेस की रे, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातोय, माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. ए ए नुसता शेतातून उपाशी माझा बाप, ए घरी आलेला माझा बाप स्वतःच्या हातानं मला घास भरवायचा आणि माझ्या गालावरून हात फिरवत मला म्हणायचा, पोरे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला, कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं, सगळं जग परक आणि पोरक आपल्याला होत. ए तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो की ग, रात्रीचा झोप लागत नाही माझ्या लेकरा मला, तुझं चांगलं झालं पाहिजे, तुझ्यासाठी तर रात्रीचा दिवस मी करतोय बघ.
तुझ्या बाबाकडून एसटी वरचा पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन्ही पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते बघ, एसटी माझ्या माहेरी येत होती बघ, एसटीतून खाली मी उतरत होते, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं पोरी. घराच्या अगोदर घराच्या समोर ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बाबाचं चप्पल दिसायचं आणि अंगणात बाबाचं चप्पल दिसलं दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा, आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडतात. जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात मला हळूच विचारायचा, पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? तुला मी चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी? आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी आबाला म्हणायची, आबा, सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. हे माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग? पोर आली की ग आपली, पोर आली की आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावर पडतात. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या हातामध्ये एका पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझ्या जवळ माझी माऊली यायची, तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची आणि मला म्हणायची, पोरी, थोडं गाल पुढं कर की ग पोरी, थोडं गाल पुढं कर की. आणि मी दोन्ही गाल पुढं केलं रे केलं की माझ्या दोन्ही गालाचा मुका घेत आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि कडा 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 आपल्या कपाळावर मोडत माझी आई मला म्हणायची, पोरी, चल की ग घरात चल, महिना झाले तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. तू घर सोडलंस आणि तुझ्या बापानं, तू घर सोडलंस आणि तुझ्या बापानं अन्न सोडलं की ग पोरी. तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीव आहे, मला आत्ता कळालं की ग पोरी. ए पोरी, चल एखादा घास तुझ्या हातानं तुझ्या बापाला भराव, चाल घरात. 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए 25 वर्ष आता उलटून गेली आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे पुरी. ए घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पुरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी मी हाक दिली आबा, जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पुरी, आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही पुरी कशी आहेस ग पुरी, पुरी कशी आहेस. अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही. आईच्या कानावर माझ्या बापाची हाक आता पडत नाही पुरी. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता पळत बाहेर येत नाही. आईच्या हातातला तो पाण्याचा तांब्या आणि तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही पोरी. आणि माझ्या दोन्ही गालाचं मुख घेणारी ती माऊली मला आता त्या घरात दिसत नाही पुरी, मला आता त्या घरात दिसत नाही. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग, ए पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझ सर्र करत पुरी, काळीज माझ सर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखाद नवीन चप्पल आणून त्याच्या पायात घातलं असत तर किती बरं झालं असत. बाप जिवंत असताना बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगामध्ये घातला असता तर किती बरं झालं असत. बाप जिवंत असताना थोडस तेल या ओंजळीमध्ये घेऊन बापाच्या डोक्यावर टाकलं असत तर किती बरं झालं असत. बाप जिवंत असताना बापाला एखादी कडकडून मिठी मारली असती तर किती बरं झालं असतं पुरी, किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला अंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं.